की तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगे हो नाथाबाचं आव्हान मी स्वीकारला, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याय द्या, पाणी का पाणी, दूध का दूध. आणि मग दुसरा प्रश्न आणखी माझा चॅलेंज, तर दुसरं माझं स्वीकारावं. माझी पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची चौकशी झाली. दोन वेळा इन्कम टॅक्सने केली, दोन वेळा अँटी करप्शनने केली, एक वेळा ईडीने केली, पाच वेळा झाली. सर्व चौकशी बरोबर आहे, योग्य आहे, कायदेशीर आहे, अशा स्वरूपाचं त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेलं आहे वारंवार. या संदर्भात सर्टिफिकेट म्हणजे आमचं सीएकडे कळवलेलं आहे वारंवार या संदर्भात. आता माझा प्रश्न जो आहे की तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगे हो नाथाबाचं आव्हान मी स्वीकारला, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याय द्या, पाणी का पाणी, दूध का दूध. आहे का ताकद तुमच्यामध्ये? कुठून प्रॉपर्टी आली काय हे स्वीकारत का नाही? विषय वेगळं सोडून देता. आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहे ते तर निकाली लागले, त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले, ईडी सारख्यांनी दिलं, इन्कम टॅक्सने दिलं, आणखी कोण आहे या जगामध्ये मोठं सर्टिफिकेट द्यायला? मग तुमचं का नको यायला? तुम्ही द्या ना, स्वीकारा नाही की हो माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. माझा बाप आपले माझे सन्माननीय पिताश्री हे शाळा मास्तर होते, त्यांच्या पेन्शनवर मी जगत होतो. माझा काहीही उद्योग नाही. आजही Girish Mahajanचा काहीच उद्योग नाही, काही नोकरी आहे, व्यवसाय आहे, काही नाही आहे. माझा काही उद्योग नाही आहे, माझ्याकडे कुठलंही उत्पन्नाचं साधन नाही. तर कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी माझ्याकडे, याची खुली चौकशी करा असं आव्हान स्वीकारा. Girish Mahajanवर एक शब्द मी बोलणार नाही. बस तुम्ही जे बोलले त्याचे आव्हान स्वीकारत जा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.